नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अब्दुल रफिक शेख यांची रिपोर्ट. नांदुरा संविधान गौरव दिनी संविधानाच्या प्रतींचे वाटप उत्साहवर्धक कार्यक्रमाला नागरिकांची मोठी उपस्थिती. नांदुरा, आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय संविधानाला पंचाहत्तर वर्षे पूर्ण होत असल्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त देशभर संविधान गौरव दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने नांदुरा शहरातील मोतीपुरा येथे भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखेच्या वतीने संविधान गौरव दिनाचा भव्य आणि प्रेरणादायी कार्यक्रम उत्साहात पार पडला. पन्नास संविधान प्रतींचे भव्य वाटप. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते संविधानाच्या पन्नास प्रतींचे वाटप. नांदुरा अर्बन बँकेचे संचालक साहेबराव जवरे यांनी या प्रती वर्षभर ग्रंथवाचन केलेल्या नागरिकांना प्रदान केल्या. संविधानाचा अभ्यास करणाऱ्या आणि समाजात प्रबोधनाची मशाल पेटता ठेवणाऱ्या ग्रंथवाचकांचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. बुद्ध आंबेडकरांना अभिवादनाने कार्यक्रमाची सुरुवात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पमाल अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर समता सैनिक दलाने मानवंदना देत कार्यक्रमाला ऐतिहासिक आणि मूल्याधिष्ठित रंग दिला. संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन. सामाजिक बांधिलकी आणि नागरिक कर्तव्यांची जाणीव दृढ करण्यासाठी संविधानाच्या प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन सर्व मान्यवर व उपस्थित नागरिकांनी अत्यंत भावनिक वातावरणात केले. मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय. कार्यक्रमाला ज्येष्ठ व प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यात प्राध्यापक डॉक्टर गजानन विरकर, माजी प्राचार्य श्यामकांत काळवीट, माजी गटविकास अधिकारी जी एन ब्राह्मणे, राज्य संघटक भीमराव तायडे, अनिल जवरे यांचा समावेश होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष संजय सपकाळ होते. गौरवण्यात आलेले ग्रंथवाचक. संविधानाच्या प्रती ज्या ग्रंथवाचकांना देण्यात आल्या त्यात भीमराव निंबाळकर, सुनील हेलोडे, सपना तायडे, प्रियंका वाकोडे, सुशीला गायगोळ, जनार्दन वाकोडे, जयश्री वानखडे यांचा समावेश होता. उत्तम संयोजनाने कार्यक्रम संस्मरणीय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निरंजन तायडे, उपाध्यक्ष यांनी केले.